नमस्कार, दुपारचे 2 वाजता आपण पाहता tv9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो एका मोठ्या बातमीनं. हिवाळी अधिवेशनावरनं Kapil Patil नाराज असल्याचं कळतंय. 2 दिवसाचं अधिवेशन घेऊन सरकारनं पळ काढलाय. शिक्षक भारतीचे आमदार Kapil Patil नाराज झालेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. हिवाळी अधिवेशनावरनं Kapil Patil नाराज आहेत. आताची मोठी बातमी, शिक्षक भारतीचे Kapil Patil नाराज झालेले आहेत. Kapil Patil स्वतः आपल्यासोबत आहेत. Kapil Patil जी पत्र लिहिलेलं आहेत, नाराजीचं थेट मुख्यमंत्र्यांना काय कारण?
अधिवेशन घेणं ही सरकारची वैधानिक आणि संविधानिक जबाबदारी आहे, त्यातून पळ नाही काढता येत. महाराष्ट्रात खूप प्रश्न पेटलेले आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. गेले 9 महिने जोखीम घेत अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी राबतायत, त्यांचे प्रश्न आहेत. आणि विधिमंडळाचं कामकाज मग अत्यावश्यक सेवेत येत नाही का? विजेचा प्रश्न आहे, शिक्षकांचे प्रश्न आहेत, डहाणूची खाडी पेटलेली आहे, ओबीसी अस्वस्थ आहेत. या सगळ्या प्रश्नांवर एक चर्चा होणं ही अपेक्षित असताना, काही निर्णय होणं अपेक्षित असताना फक्त 2 दिवसात जर सरकार घेणार असेल, अधिवेशन आटपणार असेल तर त्याच्यातून जनतेची निराशा होते. लोक आता घरी थांबायला तयार नाहीत, हाऊस अरेस्ट व्हायला तयार नाही. सरकारने हाऊस अरेस्ट राहू नये आणि ज्यांना आम्ही हाऊस म्हणतो विधिमंडळाची सभागृह, ती पण आता हाऊस अरेस्ट राहू नये तेवढीच माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून जर सगळी काळजी घेऊन आम्ही 2 दिवसाचं अधिवेशन घेणार असू तर मग 2 आठवड्याचं अधिवेशन घ्यायला काय हरकत आहे?
जी,
आणि ते व्हायला हवं ही माझी मागणी आहे. आज विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठक आहेत, त्यात तो निर्णय व्हावा. मंत्रिमंडळ फक्त 2 दिवसाचं करू मागत असेल तर ती गोष्ट काही बरोबर होणार नाही.
जी,
मला निदर्शनास आणून द्यायचं होतं सरकारच्या, म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे.
नक्कीच.
आज दुपारी बैठकीत काही निर्णय अपेक्षित आहे.
नक्कीच कपिलजी, अतिशय रास्त अशी मागणी आहे, मात्र सरकार त्याकडे लक्ष देणार काय देखील बघावं लागेल. कपिलजी, खूप धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल.